लाज वाटते का? मोठा झाला ना तू, म्हणून तू स्वतःच्या हातानं काय कर, तसं आपली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी.
साफ कर. तोडा.
म्हणून हे बंधन आपणच मानलेलं आहे आणि याचं निवारण आपल्यालाच करावं लागणार आहे. म्हणून आपली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी. म्हणून ज्ञानोबाराय सांगतात की हृदया हृदय एक झाले. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की ये हृदयीचे ते हृदयी घातले, द्वैत न मोडिता केले आपणा सारिखे अर्जुना. अर्जुनाला भगवंतानं आपल्यासारखं करून टाकलं. दोनपणा तर मोडला नाही, पण या हृदयातलं ज्ञान त्या हृदयामध्ये घातलं. तसं सद्गुरू आपल्याला त्यांच्या हृदयातलं ज्ञान आपल्या हृदयामध्ये घालून आपल्या हृदयामध्ये घालतात आणि आपल्याला आपण न मरणारे परमात्मा आहोत असं लक्षात आणून देतात. इथं द्वैत मोडलं का? नाही, पण आपणा सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. म्हणून लोह परिसाची न साहे उपमा, गुरु महिमा अगाधची. कारण लोखंडाला परीस लागलं की त्याचं सोनं करतं, पण परीसपणा देतो का? नाही देत. पण सद्गुरू काय करतात? ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिधले संपूर्ण माझ्या हाती. माझे श्रीगुरु निवृत्तीनाथ हे साक्षात निर्गुण परमात्मा आहेत आणि त्यांनी मला सांगितलं की तू सुद्धा निर्गुण परमात्मा आहे. तसं सद्गुरू सांगतात तत्वम असी, ते ब्रह्म तू आहेस आणि आपण निश्चय करायचा अहम ब्रह्मास्मी, मी कोण आहे? ब्रह्मरूप आहे. आणि अनुभवाला येणारा हा संसार मिथ्या आहे, स्वप्नासारखा मिथ्या आहे. म्हणून ब्रह्म सत्यम जगन मिथ्या, जीवो ब्रह्म.